नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खिशी न करता पापड न लाटता पाचपट फुलणारे रेशनच्या तांदळाचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे आणि तांदूळ ज्यावेळेस घ्यायचे त्यावेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर फॅनखाली सुकून नंतर दळून आणायचे. ती पद्धत इथे मी वापरलेली आहे. आता गच्च भरून एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे बघा एक कप पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला तीन कप पाणी इथे वापरायचं आहे. एक कप, दोन कप आणि तीन कप. तीन कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे आपल्याला गठुळ्या न होता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या गठुळ्या गाठी असतील त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे. कोणतंही भांडं घ्या पण जाडबुडाचं घ्या. आता या पातेल्यामध्ये आपल्याला आदन तयार करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे बघा आपल्याला सहा कप पाणी घालायचं आहे. बघा एक कप, त्यानंतर दुसरा कप, तिसरा कप, चौथा कप, पाचवा कप आणि सहावा कप. आता पातेल्यामध्ये आपण सहा कप पाणी घातलेलं आहे आणि आधी आपण पीठ मिक्स करण्यासाठी तीन कप पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे बघा जो छोटा चमचा आहे ह्या चमच्याने मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा पापड खार घेतलेला आहे. आता जेवढं आपलं पीठ आहे त्याच्याच आपल्याला अंदाजाने हे पापड खार आणि मीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ, तुमच्या आवडीप्रमाणे आहे, कारण पापड तळल्यानंतर जेव्हा दाताखाली हे तीळ येतात तेव्हा अतिशय सुंदर लागतात. कारण पापड खारसुद्धा हा खारट असतो आणि मीठसुद्धा हे आपलं खारटच असतं, त्यामुळे आपल्याला बरोबर अर्धा अर्धा चमचा हे दोन्ही घालायचं आहे, पापड खार आणि मीठ.
त्यामुळे पापड हे अतिशय व्यवस्थित होता, चवदार होतात. कारण आपण आपल्याला असं वाटतं की आपलं हे मिश्रण जास्त आहे, मीठ कमी होईल, पापड खार कमी होईल, पण तसं अजिबात नाही. जो आपण कप भरून घेतलेलं तांदळाचं पीठ आहे त्याचप्रमाणे किंवा त्याच प्रमाणामध्ये आपल्याला मीठ आणि पापडखार घालायचा आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला खळखळून अशी एक उकळी घ्यायची आहे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपल्याला गॅस कमी करायचा आहे. त्यानंतर आपण तांदळाचं जे मिश्रण तयार केलेलं ते एकदम तळापासून ढवळून घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ हे तळाला चिकटून बसतं. आता एका हाताने मिक्स करत राहायचं आहे आणि अगदी थोडं थोडं मिश्रण आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे यामध्ये गठुळ्या होत नाही, गाठी होत नाही. असे पापड तुम्ही कधी केले नसतील तर नक्की करून बघा, कारण नवशिक्या सुद्धा सहज हे पापड बनवतील. फक्त कोणतीही एक वाटी किंवा कप मापासाठी घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट असे हे तुमचे पापड तयार होतील. बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण सोडून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला मी सांगितलेलं ना, तळाला हे पीठ चिकटून बसतं, त्यासाठी आपल्याला सतत ढवळून यामध्ये घालायचं आहे. आता हे गॅस मोठा करायचा आणि तीन ते चार मिनिटे आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे अजिबात गाठी होणार नाही, गठुळ्या होणार नाही. तर बघा चार मिनिटे सतत हलवत हलवत मी हे गठुळ्या मोडून घेतलेल्या आहे, म्हणजे गठुळ्या झालेल्याच नाही तरी पण हे सतत हलवून घेतलेलं आहे. आता याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि दहा ते बारा मिनिटे आपल्याला हे मिश्रण सतत हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही मंद गॅस केला तरीही चालेल, पण सतत हलवणं हे खूप गरजेचं आहे, नाहीतर तांदळाचं पीठ हे खाली लागू शकतं. तर बघा चार ते पाच मिनिटानंतर मिश्रण अगदी घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर दहा ते बारा मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे दहा ते बारा मिनिटे झालेले आहे आणि मिश्रण आपलं छान असं शिजलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी खिरीसारखं झालेलं आहे आणि एकदम पांढरे शुभ्र झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. खूपही गरम गरम आपल्याला कागदावर टाकायचं नाही, कारण कागद हा आकसू शकतो, त्यामुळे पापड व्यवस्थित बनणार नाही. आता हे मिश्रण आपण कोमट करून घेऊ. तर बघा आपलं पापडाचं मिश्रण हे कोमट झालेलं आहे आणि त्यानंतर मी खाली कागदसुद्धा अंथरून घेतलेला आहे. आपल्याला तेल लावायची अजिबात गरज पडणार नाही आणि पडायचंही नाही. आता इथे आपल्याला हे मिश्रण एक एक चमचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पापड किती मोठा करायचा किती छोटा करायचा त्यानुसार तुम्ही मिश्रण कागदावर ओतून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत फिरवत हा पापड बनवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने.
दुसरासुद्धा पापड इथे मी घालून दाखवते. बघा, अशा पद्धतीने पापड घालायचा आहे. करायला अतिशय सोपे आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, अगदी नवशिक्या सुद्धा हे पापड सहज बनवतील असे हे पापड आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण पापड घातलेला आहे. आता सगळे पापड आपण ह्याच पद्धतीने बनवून घेऊ. तर इथे अशा पद्धतीने आपण हे पापड घालून घेतलेले आहे. आता कडकडीत उन्हामध्ये आपण दोन दिवस छान असे वाळवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, दोन दिवसानंतर आपण पापड छान असे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. आता तुम्हाला हे पापड मी तळून सुद्धा दाखवणार आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि तुम्हाला मी पापड तळून दाखवणार आहे. तर बघा, तेल आपल्याला खूपही कडकडीत गरम करायचं नाही किंवा कोमटसुद्धा ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला पापड तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण अजून दोन तीन पापड तळून घेणार आहे. तर इथे बघा, तीन ते चार पापड मी तळून घेतलेले आहे. अतिशय सुंदर असे हे पापड तयार झालेले आहे. आता तुम्ही इथे पापड बघू शकता आणि छोटा पापड आहे तो सुद्धा बघू शकता. तुम्ही साईज बघू शकता. अगदी पाचपट फुलणारे हे पापड. आता तुम्ही पापड किती मोठा किती छोटा त्या पद्धतीने कागदावर वाळत घातलेला आहे, त्यानुसार तुमचा पापड फुलणार आहे. छोटा मोठा तुम्ही कोणत्याही प्रकारचा करू शकता. अगदी तोंडात टाकताच पापड हा विरघळला जातो, इतका सुंदर हा पापड तयार झालेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे तुम्ही पाचपट फुलणारे खिशी न घेता न लाटता हे पापड तुम्ही तांदळाच्या पिठाचे बनवू शकता. करायला अतिशय सोपे आहे आणि घरातसुद्धा तुम्ही हे फॅनखाली सुकवून घेऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे पापड तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.